कुस्त्या रद्द, तर आज निघणार आधुनिक सोंग.
modnimb चे ग्रामदैवत श्री वेतासाहेबांच्या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स modnimb. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, modnimb. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य.
ग्रामदैवत श्री वेताळसाहेब यात्रेनिमित्त आज आयोजित करण्यात आलेल्या कुस्त्या काल झालेल्या अवकाळी पावसामुळे रद्द करण्यात आल्या आहेत. तर काल आधुनिक सोंगे काढण्याला नुकतीच सुरुवात झाली होती, तीही पावसामुळे रद्द करण्यात आली होती. जर आज पाऊस झाला नाही तर ते आज काढण्यात येतील अशी माहिती मिळत आहे. सुमारे पाच लाख रुपये खर्च करून गेली महिनाभर अविरत डिजिटल सोंग बनवण्यात कलाकार व्यस्त होते. पौराणिक पद्धतीने काढण्यात आलेली सोंगे पाऊस न आल्याने सुरळीत पार पडली. मात्र आधुनिक डिजिटल सोंगांना सुरुवात करताच अवकाळी पावसाने हजेरी लावत या आधुनिक सोंगांना रोखले. पाऊस थांबेल या आशेने महिला, मुले व व नागरिक या आधुनिक सोंगांना पाहण्यासाठी तग धरून बसले होते. मात्र पाऊस थांबलाच नाही. सुमारे पाऊण तास हा पाऊस सुरू राहिल्याने कलाकारांबरोबर नागरिक देखील पावसात चिंब भिजून गेले. काल रात्री अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने वातावरण चांगले थंड झाले आहे. आज होणाऱ्या कुस्त्या रद्द करण्यात आल्या आहेत. तर आधुनिक सोंगे देखील पावसाने व्यत्यय नाही आणला तर काढण्यात येतील अशी माहिती मिळत आहे. अचानक आलेल्या पावसाने मात्र यात्रेकरूंची चांगलीच काल रात्री धावपळ उडाल्याचं पाहायला मिळालं. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.